मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
विराट मल्टीपर्पज फाउंडेशन खामगावचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, दिव्यांग सेवक शत्रुघ्न इंगळे यांच्या वतीनं खामगाव तालुक्यातील शेकडो दिव्यांगांना सोबत घेत एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना अतुल पाटोळे, तहसीलदार खामगाव यांच्यामार्फत दिव्यांग महिला भजनी मंडळ यांच्यासह मागण्यांच्या निवेदनाची पालखी काढत तहसील कार्यालयात नेत निवेदन सादर केलंय. राज्यातील अतिशय दुर्लक्षित, निराधार, विशेषतः दिव्यांग घटक निवेदन करत आहोत की आपल्या शासकीय विभाग असलेल्या सामाजिक न्यायाच्या वतीनं दिव्यांग संघटना यांना लोकसभा निवडणुका झाल्या तरी 5,000 प्रतिमहा अनुदानचा विषय मार्गी लावण्याचं आश्वासन पत्र दिलं होतं, परंतु त्यावर अद्यापही कारवाई करण्यात आली नाही. तरी महोदय, या आमच्या न्यायपरस्त मागणीकडे जातीने लक्ष घालत आपल्या लोकाभिमुख सरकारद्वारा या निराधार वर्ग असलेल्या घटकांना न्याय देण्याची आपल्यापेक्षा पिछाडीवर असलेल्या आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवर गतिमान महाराष्ट्र सरकार असल्याचं सिद्ध करावं करण्यासाठी तसेच ग्रामविकास नगरविकासमधील 50% कर सवलतीचा भेदभाव दूर करत दोन्ही विभागाचे एकत्र सुधारित परिपत्रक काढत 50% कर सवलत देण्यात यावी. ज्या निराधार दिव्यांगांकडे घरकुलचा लाभ घेण्यासाठी जागा नाही ती शहर आणि ग्रामीण भेदभाव न करता उपलब्ध असलेली खुली जागा देण्यात यावी. आपण या आमच्या न्यायरास्त मागणीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी तात्काळ निर्णय घेण्याची क्षमता आपण सिद्ध करत पूर्तता करण्यासाठी निवेदन दिले. तर निवेदनाच्या प्रतिलिपी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते विधान परिषद विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते विधानसभा बच्चू कडू, अध्यक्ष दिव्यांग कल्याण विभाग, सामाजिक न्यायमंत्री, नगरविकास मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांनाही देण्यात आलाय. तर यावेळी अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिव्यांगांना पाठिंबा देत समर्थन दिलंय.
10 तारखेला संपूर्ण राज्यभर दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरिता मुंबईपासून ते गोंदियापर्यंत आंदोलन चालू आहे. तर दिव्यांगांच्या प्रमुख समस्या असलेल्या त्यामध्ये दिव्यांग अनुदानामध्ये वाढ करणे, ती रक्कम 5,000 रुपये ठरविणे, यासह नगर परिषद व ग्रामपंचायत मधील असलेला भेदभाव करणारा परिपत्रक, ज्यामध्ये कर सवलत हा प्रमुख विषय मार्गी लावणे, यासह दिव्यांगांकरिता शासनाने 200 फूट जागा मंजूर केलेली असतानाही त्या परिपत्रकानुसार ज्या दिव्यांगांकडे जागा नाही त्या दिव्यांगांना ती जागा उपलब्ध करून त्यावर घरकुल निर्माण करण्यासाठी उपलब्ध करून देणे, यासह आमच्या विविध मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे खामगाव तहसीलदार मार्फत निवेदन सादर करणार आहोत. तरी आमच्या या दिव्यांग बांधवांच्या समस्या यासह निराधार महिला वर्गाच्या समस्या घेऊन सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग निराधार बांधवांचे मी मनापासून आभार मानतो व थोड्याच वेळात आपण निवेदन घेऊन निवेदनाची पालखी काढून हे निवेदन आपण तहसीलदार यांच्याकडे सादर करणार आहोत.
City news Buldana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.